Hi everyone, welcome back to my channel आणि नवीन एका ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता 8 वाजलेले आहेत रात्रीचे आणि मी हा ब्लॉग सुरू करते आहे, कारण आज थोडंसं मला दिवसभर लो फिलिंग होतं आणि लो म्हणजे थोडंसं कंबर दुखणं आणि थोडीशी तब्येत माझी डाऊन होती. पण आत्ता जरा मला बेटर वाटतं. मी परत एकदा जेव्हा आंघोळ केली तेव्हा I am feeling better आणि मी म्हणूनच कम्फर्टेबल असं कफ्तान गाऊन घातलेलं आहे, जे मी मागे तुमच्याबरोबर एकदा शेअर केलं होतं की एखाद दुसरा आपल्याकडे असा कम्फर्टेबल कॉटनचा मऊ कफ्तान गाऊन असायला पाहिजे, कारण काही दिवस महिन्यातले असे असतात जेव्हा आपल्याला असं मोकळं मोकळं काहीतरी हवं असतं, खूप असं टाईट कपडे नको असतात किंवा वेगळ्या कुठल्या मटेरियलचे कपडे नको असतात आणि कामही आपण घरात असं करत असतो की त्यांनी उकडत असतं, घाम येत असतो. मग तेव्हा जरा असं कम्फर्टेबल काहीतरी घातलं तर खूप बरं वाटतं, फिलिंग बरं येतं आणि सुचतं. पण आत्ता उन्हाळ्याने भयंकर बेजार व्हायला झालेलं आहे. म्हणजे मी आत्ता विचार करते गेले एक तासभर की रिचार्जेबल काहीतरी मला मोठं युनिट घेता येईल का, कारण की प्रॉब्लेम असा आहे ना की लाईट्स खूप जात आहेत आणि लाईट्स जात आहेत त्याच्यामुळे जे काही असं आहे ना कुठले युनिट्स मी घेऊ शकत नाही. एक माझ्याकडे जुना आहे फॅन, टॉवर फॅन असतो ना जुन्या टाईपमधला साधा आपला म्हणजे लोकल ब्रँडचा एक आहे माझ्याकडे, जो मी गेले 2-3 वर्ष वापरला आहे, तर ना तो आहे माझ्याकडे. तर मी विचार केला की तो वापरूयात, पण प्रॉब्लेम असा होता की त्याला इलेक्ट्रिसिटी लागते आणि मग लाईट्स एवढा वेळ जातात की त्याचा काहीच उपयोग होत नाही. सो मी आता काहीतरी पोर्टेबल थोडंसं मोठ्या साईजचं, कारण माझ्याकडे हे जे छोटे छोटे फॅन आहेत ना हे पण आता पुरेसे नाही होत आहेत, एवढं उकडायला लागलेलं आहे, इतकं अजिबातच नाही, म्हणजे वारच नाही आहे असं होत आहे. आणि ते फॅनचंही वारं आता गरम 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 परत फिरून येत आहे, लाईट्स जात आहेत, मेन म्हणजे तर लाईट जातात, मग लाईट जात आहेत, काहीतरी ऑप्शन असला पाहिजे. सो चला आता त्याबद्दल काहीतरी विचार चालू आहे माझ्या डोक्यामध्ये. सुधन्वा आला की त्याच्यासोबत मी हे शेअर करते, बोलते, बघू. आता तर आधी पाणी पिऊन घेते आहे. तुम्ही पण पाणी पिताय ना या गोष्टीकडे खूप लक्ष द्या, कारण की एवढ्या उन्हाळ्यामध्ये सतत काहीतरी शरीरामध्ये लिक्विड जाणं, ताक किंवा सरबत वगैरे खूप इम्पॉर्टंट आहे. शांत बसून पाणी पिते आणि मग रोजची कामं आहेत. आज डिले झाली आहेत खूप कामं जी मला आता कंप्लीट करायची आहेत 10 वाजेपर्यंत.
सगळ्यात आधी पाण्याचं पिंप आणि बॉटल्स वगैरे मी भरून घेते, कारण आज शुक्रवार आहे, त्यामुळे मी हे सगळं घासून ठेवलं होतं मगाशी चहाच्या वेळेला. आणि म्हणजे शुक्रवारी तर मी घासतेच, पण मध्ये आधीही घासते आठवड्यात, पण शुक्रवार डेफिनेटली हे सगळं मी स्वच्छ करतच असते. आणि ही जी काही थोडीफार भांडी आहेत ती पण जागेवर लावून देते, सगळी घासलेली होती ती. आणि देवाची भांडी घासली होती ही सगळी, म्हणजे निरांजनं वगैरे, परंतु मला असं वाटलं की परत एकदा जरा घासायला पाहिजे, म्हणून मी ती पुन्हा एकदा बाजूला काढून ठेवलेली आहेत. आता पाणी भरून झालं की मी ती घासून घेते. कसं होतं ना, पाण्याची भांडी आणि देवाची भांडी ह्या गोष्टींना मला जेव्हा सिंकमध्ये काहीच खरकटं नसतं तेव्हाच ते घासणं पटतं, नाही तर मग त्याच्यात त्याच्यात ते घासायला, म्हणजे भांडी असतात खरकटी, त्यात घासायला मला अजिबात आवडत नाही. तर ही जी 2-4 भांडी मी त्याच्यात टाकलेली आहेत, कोकोनटसाठीचं वगैरे जे कटर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर ते घासलेलेच आहेत, पण ते जरा पुन्हा एकदा स्वच्छ निघणं अपेक्षित आहे. मला थोडंसं मावशींकडून राहून गेलं आहे, त्यामुळे ते टाकलं आहे. त्यामुळे ते काही असं खरकटं ॲज सच नाही आहे. आता ही सगळं पाणी भरणं म्हणजे ना उन्हाळ्यामध्ये खूप वेळेला, दिवसातून 2 ते 3 वेळेला तर एवढं सगळं बॉटल्स आणि हे एक पिंप भरावंच लागतं पाण्याचं, कारण लाईट पण कधी जातील काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळे जेवढं स्टोअर करून ठेवता येईल तेवढं स्टोअर करते. तर इथे एकीकडे वेणूला मी शेवट शेवटचेच तिचे पाढे पाठ होणं बाकी आहे, ते पाढे पाठ करायला दिले होते, 20पर्यंतचे आता झालेले आहेत तिचे, तर शेवट शेवटच 17, 18, 19, 20 असं बाकी होतं. तर तिला म्हणलं चल एकीकडे आता संध्याकाळी दिवे लागणी पण झालेली आहे, तर तू परवचा पण करून घे आणि पाढेपाठ करून घे. आणि हेही एक अगणित वेळा दिवसभरातनं काम होत असतं की किचन काउंटर टॉप क्लीन करायचा, कट्टा सगळा आवरून घ्यायचा, पुसून घ्यायचा. त्याशिवाय ना काही नाहीच मला सुचतच नाही. म्हणजे I don't know हा माझा <laughs> प्रॉब्लेम आहे का काय आहे, पण एक एक कामं झाल्यावर एक हात फिरवलेलाच मला बरा वाटतो, त्याशिवाय मला ना ते पुढचं कामच सुचत नाही. आता ही सगळी मी परत एकदा भांडी घासून घेते. भांडी म्हणजे हेच आहेत, निरांजनच जास्त आहे, ती सगळी स्वच्छ करून घेते मी, घासून घेते. ह्यासाठीचं जे विमचं जे लिक्विड आहे ना खास कॉपर आणि ब्रासचं, तर ते फारच उपयोगी आहे. मी खूप वर्ष झाले ते वापरते, मी 2-3 वर्ष झाले वापरते आणि मी तेव्हापासून पितांबरी असते माझ्याकडे थोडीशी ठेवलेली, पण नाही जास्त कधी लागतच नाही आणि स्वच्छ निघतात चांगली भांडी. म्हणजे माझ्या पितळी कढया, पातेली वगैरे सुद्धा ह्याने एकदम छान निघत असतात, चकचकीत दिसतात आणि एफर्ट्स कमी लागतात. मेन गोष्ट ही आहे की एफर्ट्स कमी लागतात, कमी वेळामध्ये छान दिसतं सगळं आणि त्यामुळे मग आपण ती भांडी वापरण्याचा कंटाळा करत नाही. आता इकडे मी आज खूप शॉर्टकट करणार आहे, खिचडी <laughs> करणार आहे डिनरमध्ये.
कारण रात्रीच्या जेवणाला खिचडी म्हणजे, कारण मगाशीच ना एक 6:30-7लाच आज आम्हाला भूक लागली होती आणि मग खूप दिवस झाले मॅगी केली नव्हती. सो मॅगी खाल्ली होती मी आणि वेणूनी, त्यामुळे जास्त अजिबातच भूक नव्हती. कारण पाणी खूप पिलं जातं ना, त्यांनी पोट भरत असतं, मध्ये आधी काहीतरी सरबत आणि हे ते पण चालू असतं. म्हणून म्हणलं मग चला थोडंसं व्हेजिटेबल्स घालूयात आपण, ज्या कुठल्या भाज्या माझ्याकडे शिल्लक आहेत म्हणलं त्या घालून मग जरा ती इंटरेस्टिंग होते खिचडी आणि त्यानिमित्ताने थोड्याशा भाज्याही पोटात जातात आणि थोडी हेवी होते, दबदबीत होते. मग टोमॅटो घेतलेले आहेत, बटाटे घेतलेले आहेत, पांढरे कांदे आता बाजारात सगळीकडे छान मिळतात बघा, तर ते खूपच उन्हाळ्यामध्ये नक्की खायला पाहिजेत, खूप गुणकारी असतात. त्यामुळे ते अख्खं म्हणजे लडच आणून ठेवलेली आहे मी. मग म्हटलं चला पांढरे कांदेही घालू आणि फ्रोझन मटार होते माझ्याकडे, बऱ्याचदा मी ठेवते फ्रोझन मटार माझ्याकडे, कारण आमच्याकडे ना भातामध्ये आवडतात, पुलावात लागतात आणि पोह्यांमध्ये पण आमच्याकडे मटार आवडतात. आणि मग त्यामुळे मग तेही काढले होते थोडेसे, ते गरम पाण्यामध्ये ना किंचित मीठ घालून ठेवले की छान होतात. आणि मग त्याच्यामध्ये बटाटेही म्हणलं घालून ठेवूयात एकीकडे, बाकीची सगळी तयारी होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाहिजे तर ना आपण काय म्हणत तसं बारीक चॉप करून लसूण पण घालू शकतो छानपैकी आपल्या फोडणीमध्ये, तर त्याचाही स्वाद छान होतो. आता आज मी घालायला टोटली विसरले, पण घालू शकतो. आणि आज मी तुपाची फोडणी करते आहे, मस्त ना. आणि शेंगदाणे पण मी घातले बरं का फोडणीमध्ये, तर खूपच छान लागतात, खूप छान लागतात. त्यानंतर आपलं कढीपत्त्याची पानं म्हणजे प्रॉपर आपण फोडणी करतो तशीच मी करते, पण आता माझ्याकडे कढीपत्त्याची पानं आत्ता नाही आहेत आणि मी काही गेले नाही आज, माझ्या कुंडीत लावलेलं आहे पण मी ते नाही हात लावला आज काही, रात्र पण उशीर झाली होती खूप. आणि मग अशी छान फोडणी करून घ्यायची, जिरं वगैरे पण घालायचं, त्याचाही एक छान स्वाद येतो छानपैकी. आणि दाणे एस्पेशली मी जे म्हणत होते ना, शेंगदाण्यांनी फारच मस्त स्वाद येतो. आणि माझ्यासारखे जे लोक आहेत ना की ज्यांना खूप मग दाण्याचा कूट वगैरे सारखा भाजीत घातला तर त्रास होतो, तर अशा लोकांना हा ऑप्शन चांगला आहे की अधूनमधून मग कधी भाजीत दाण्याचा कूट घालायचा, कधी चटणीमध्ये दाणे ॲड करायचे, कधी खिचडीत घालायचं, म्हणजे मग ते आपोआप आपल्या शरीरात त्याचे न्यूट्रिएंट्स मिळत पण राहतात, पण एकदम खूप घातल्यामुळे ना त्याचा जो काही पित्ताचा त्रास होतो तो पण होत नाही. आजचा हा माझा व्लॉग खूप छोटा झालेला आहे, म्हणजे छोटा इन that sense की मी जास्त काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर नाही केलेल्या आहेत व्लॉगमध्ये, पण मी जसं म्हणत आली आहे की मला शक्यतो अजिबातच खंड नाही पाडायचा आहे, डेली व्लॉग चॅलेंज माझं कंप्लीट झालंच पाहिजे. आता हा आपला जो मी शेअर करते तुमच्यासोबत हा 16वा व्लॉग आहे आपला, आणि त्याच्यामध्ये हळूहळू गोष्टींमध्ये मला दिसते थोडी थोडी का होईना प्रगती, तर स्लो बट स्टेडी मला पुढे जायचं आहे. आणि वेणूचं इकडे चालू आहे आजीशी बोलणं, त्यांचं प्लॅनिंग चालू आहे की तिने आजीकडे कधी राहायला जायचं आणि काय करायचं, हे सगळं प्लॅनिंग चाललेलं आहे. तोपर्यंत छान कुकर पण पडलेला आहे, मस्तपैकी आपली व्हेजिटेबल खिचडी तयार झालेली आहे. मला वाटतं खानदेशात पण अशी खिचडी करतात बरेच जणं. आणि जेवायला बसलो.
पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, take care and bye.